नमस्कार, MPSC ट्रिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर हा 1 जूनच्या पेपरला ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर हा 45+ आलेला आहे, त्यांनी आता कट ऑफच्या चर्चेमध्ये सहभाग न होता आता मेन्सच्या तयारीला लागलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी आता, कारण असेही 5-6 दिवस आता आपले कट ऑफच्या चर्चेमध्ये वाया गेलेले आहेत, तर आता इथून पुढे त्यामध्ये जास्त त्या भानगडीत न पडता त्या विद्यार्थ्यांनी आता मेन्सची जोरदार तयारी करायला लागलं पाहिजे. तर आता मेन्समध्ये तुम्हाला काय काय करावं लागेल? तर बघा, मेन्समध्ये तुम्हाला प्रीपेक्षा फक्त 2 ते 3 विषय जास्त करावं लागतात. फक्त 2 ते 3, ते बी जास्त काही नाही. तर बघा, महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा, गट ब मुख्य परीक्षा. आता गट ब आणि गट क दोन्हीचाही सिलेबस एकच आहे. आता इथे गट ब जरी असलं, गट बचं जरी दिलेलं असलं तरी गट क आणि गट ब दोन्हीचा सिलेबस, दोन्हीचा मुख्यचा सिलेबस काय आहे तर एकच आहे. त्यामुळे गट कला आता गट कला पण पेपर 2ला खालील प्रकारे प्रश्न असणार आहेत. तर बघा, पेपर क्रमांक 2 विचारले जाणाऱ्या प्रश्नांचे विभाजन कसं असणार? तर यामध्ये बघा, 12 प्रश्न हे मॅथ्स आणि DI म्हणजे डाटा इंटरप्रिटेशन आणि सांख्यिकीवर विचारले जातात. किती? 12 प्रश्न. त्यानंतर रिजनिंगचे 10 प्रश्न असतात. रिजनिंगचे किती प्रश्न असतात? 10. म्हणजे असे टोटल या दोन विषयाचे मिळून 22 मार्क विचारले जातात. 22 मार्काला हे दोन विषय विचारले जातात. त्यानंतर राज्यव्यवस्थेचे किती विचारले जातात? तर राज्यव्यवस्थेचे विचारले जातात 15 प्रश्न. किती? 15 प्रश्न हे पॉलिटीचे विचारले जातात. आता प्रीला पॉलिटीचे 12 असतात आणि पंचायत राजचे 3 असतात. किती? 3 ते 4 प्रश्न, 3च असतात, 4 कधी कधी असतात, पण 3 प्रश्न हे पंचायत राजचे असतात. किती? 3. आणि पॉलिटीचे 12 असतात. मात्र मेन्सला पंचायत राज नाही, हे लक्षात घ्या. मेन्सला काय? मेन्सला पंचायत राज नाही. ओके, त्यामुळे 15ला 15 प्रश्न हे कशावर विचारले जातात? तर पॉलिटीवर. आणि त्या 15पैकी 7 ते 8 प्रश्न, किती? 7 ते 8 प्रश्न हे फक्त पॉलिटीच्या आर्टिकल्सवर विचारले जातात. कशावर? आर्टिकल्सवर. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण 1 ते 368पर्यंत संपूर्ण आर्टिकल्स हे पाठ पाहिजेत. आणि जर ते तुम्हाला पाठ नसतील तर आपण पॉलिटी आर्टिकल्सची भन्नाट ट्रिक्सचं एक पेड PDF बनवलेली आहे. ती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही 8421908384 या नंबरवर संपर्क करून तुम्ही ती पेड PDF purchase करू शकता. त्याचा जर तुम्हाला डेमो पाहायचा असेल तर याच नावाने म्हणजेच MPSC बाबा ट्रिक्स, काय MPSC बाबा ट्रिक्स याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन करा. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. ते टेलिग्राम चॅनल जॉईन करून त्याच्यावर तुम्ही डेमो पाहू शकता. तसेच आपल्याकडे इंग्लिश व्होकॅब्युलरीचे संपूर्ण ट्रिक्ससह पेड PDF आहेत आणि विज्ञानची पण आहे. याचा संपूर्ण डेमो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्यानंतर चालू घडामोडी, आता इथं 12 दिले पण चालू घडामोडी पण किती 15 प्रश्न विचारले जातात. किती 15 प्रश्न हे चालू घडामोडी विचारले जातात. त्यानंतर इतिहास आणि भूगोल, हे बघा इतिहासावर 10 प्रश्न विचारले जातात आणि भूगोल आणि पर्यावरण हे दोन्ही मिळून 10 प्रश्न विचारले जातात. किती बघा, म्हणजे मेन्सला नवीन विषय कोणता आला आहे तर पर्यावरण हा एक विषय नवीन आलेला आहे प्रीपेक्षा. पर्यावरण हा विषय आता तुम्हाला मेन्ससाठी करावा लागणार आहे. त्यानंतर सामान्य विज्ञान 12 प्रश्न, किती 12 प्रश्न सामान्य विज्ञानाचे विचारले जातात. त्यामध्ये त्या 12पैकी 3 ते 4 प्रश्न हे मानवी रोग आणि वनस्पती रोगावर विचारले जातात आणि त्याच्या आपण आपल्या पेड PDFमध्ये खतरनाक ट्रिक्स केलेले आहेत मानवी रोग आणि वनस्पती रोगाचे, त्याचा पण डेमो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्यानंतर रिमोट सेन्सिंग आणि ITचे 6 प्रश्न विचारले जातात. किती? रिमोट सेन्सिंग आणि ITचे 6 प्रश्न विचारले जातात. त्यानंतर माहिती अधिकार वगैरे याचे किती, हे बघा RTI आणि RTS याचे 2 आणि म्हणजे माहिती अधिकार याचे 2 असतात. आणि त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, लोकसेवा हक्क अधिनियमचं 1 असे 3 प्रश्न विचारले जातात. आणि हे तिन्हीला तिन्ही प्रश्न एकदम सोपे असतात, त्यामुळे तिथे 3ला 3 मार्क पडू शकतात. त्यानंतर शेवटी अर्थव्यवस्थेचे 10 प्रश्न, किती अर्थव्यवस्थेचे 10 प्रश्न असतात. आणि अर्थव्यवस्थेमध्ये संपूर्ण सिलेबस प्रीचाच आहे, फक्त एक टॉपिक तुम्हाला मेन्ससाठी करावा लागणार आहे, तो म्हणजे सहकारी संस्था. काय सहकारी संस्था हा फक्त एकच चॅप्टर मेन्ससाठी तुम्हाला करावा लागेल, बाकी सर्व प्रीचाच सिलेबस आहे, त्यामध्ये जास्त काही चेंजेस नाहीत. तुम्हाला फक्त मेन्सचं तेवढं करावं लागेल. आता कट ऑफच्या जास्त भानगडीत पडू नका. ज्या आता बघा, जर तुम्ही ओपनमध्ये असाल, ओपन किंवा SBC, sorry SEBC, open SEBC त्यानंतर OBC, त्यानंतर इतर NTD, NTC हे जे काय कॅटेगरी असतील तर यांचा कट ऑफ हा 46 ते 49 दरम्यान राहायचं चान्सेस आहे. किती? 46 ते 49. त्यानंतर याच कॅटेगरीच्या महिलांचा कट ऑफ हा किती राहील तर 42 ते 45च्या दरम्यान राहील. त्यानंतर EWSचा जर पाहायला गेलं तर किती? EWSचा कट ऑफ हा ओपन आणि हे जे मी आता सांगितलं होतं ओपन OBC यांच्यापेक्षा EWSचा कट ऑफ हा 4 ते 5 मार्कांनी कमी राहील. 4 ते 5 मार्क. आता 4 ते 5 मार्क का कमी राहील? कारण मी ग्रुप बीच्या कट ऑफहून सांगतोय, कारण ग्रुप बीचा कट ऑफ हा 62.5 लागला होता ओपनचा, तर EWSचा कट ऑफ हा 57 लागलेला आहे. किती? 57 पॉईंट समथिंग काहीतरी आहे, म्हणजे तब्बल 5 मार्कांनी तो कमी लागलेला आहे. त्यानंतर तुम्ही जर ST SC कॅटेगरीमध्ये येत असाल तर SCचा कट ऑफ हा 43 ते 45 राहील, 43 ते 45. आणि जर तुम्ही ST असाल तर STचा कट ऑफ हा 40च्या आसपास लागेल. किती? 40, म्हणजे 40च्या एक प्लस मायनस एक करू शकता तुम्ही. 40मध्ये एकतर 40च्या एक प्लस लागेल किंवा एकतर 40च्या एक मायनस लागेल, म्हणजे एकतर 39 लागेल किंवा एकतर 41 लागेल, म्हणजे 40च्या आसपासच STचा कट ऑफ काय होईल, लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही जर येत असेल तुमचा व्यवस्थित स्कोर तर तुम्ही तयारी करायला हरकत नाही, आणि येतही नसेल तरी तयारी केली तर अभ्यास काय वाया जाणार नाही. कारण तुम्ही लँग्वेजची जरी तयारी केली तर आता भरपूर सरळ सेवा येणार आहेत, नगर परिषदची ॲड येणार आहे. त्यानंतर बाकी दुसऱ्या पेपर, आता बघा जर तुम्ही दुसऱ्या पेपरचं ह्या पेपरचा जर अभ्यास केला नाही आतापासून तर तुमची नोव्हेंबरची पण तुमची पास होण्याचे चान्सेस काय होतात, कमी होतात. नोव्हेंबरची एक्झाम पण पास होण्याचे चान्सेस कमी होतात, कारण जुलैमध्ये आता नोव्हेंबरची जी एक्झाम होणार आहे combine group B आणि ग्रुप सी, तर त्याची ॲड ही जुलैमध्ये येणार आहे. कधी? जुलैमध्ये येणार आहे. त्यामुळे तुम्ही आतापासून तयारीला लागलं तर काय हरकत नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा.